नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्केटमध्ये कशा प्रकारची मुवमेंट झाली, त्यानंतर कोणत्या सेक्टरमध्ये खरेदी झाली आणि कोणत्या सेक्टरमध्ये घसरण झाली ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यानंतर रेल्वे स्टॉकमध्ये कशामुळे खरेदी झाली आणि रिअल इस्टेट स्टॉकमध्ये कशामुळे खरेदी झाली ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सुरुवात करूया Nifty 50पासून. Nifty 50मध्ये आज आपल्याला जवळजवळ 45 पॉईंटची घसरण बघायला मिळाली. आज दिवसभर मार्केट एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना पाहायला मिळालं. त्यानंतर बघणार आहोत Bank Nifty. Bank Niftyमध्ये 78 पॉईंटची वाढ बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आज आपल्याला मार्केट दिवसभर एकाच ट्रेडिंग झोनमध्ये ट्रेड करताना दिसून आलं. त्यानंतर बघणार आहोत सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये 119 पॉईंटची घसरण दिसून आली आणि सेम चार्ट पॅटर्न आपल्याला इथं सुद्धा बघायला मिळतोय. म्हणजे ना जास्त तेजी होती ना जास्त घसरण होती. आज मार्केटमध्ये एकदम फ्लॅटिश असा परफॉर्मन्स बघायला मिळाला. एकदम बोरिंग टाईपचं मार्केट आज आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर सेक्टोरियल इंडायसेसमध्ये जर आपण बघितलं तर Nifty ऑटोमध्ये आपल्याला 0.4%ची घसरण बघायला मिळाली. त्यानंतर Nifty ITमध्ये आणि Nifty मीडियामध्ये आणि Nifty फार्मामध्ये आपल्याला घसरण दिसून आली. त्यानंतर हेल्थकेअर इंडेक्समध्ये सुद्धा आपल्याला अर्धा टक्क्यांची घसरण पाहायला मिळाली. आज सर्वात जास्त खरेदी झालेलं सेक्टर आहे ते आहे रिअल्टी सेक्टर. त्यामध्ये आज आपल्याला जवळजवळ 2.5 टक्क्यांची वाढ पाहायला मिळाली. त्यानंतर आपण बघणार आहोत Nifty 50चा टॉप गेनर स्टॉक. Nifty 50चा टॉप गेनर जो स्टॉक आहे तो आहे जिओ फायनान्स. जिओ फायनान्स या स्टॉकमध्ये आज आपल्याला जवळजवळ 1.5 टक्क्यांची वाढ पाहायला मिळाली. त्यानंतर आपण बघणार आहोत Nifty 50चा top loser stock. Top loser जो स्टॉक आहे तो आहे सिप्ला. सिप्ला या स्टॉकमध्ये आज 1.75 टक्क्यांची घसरण पाहायला मिळाली. त्यानंतर आपण बघणार आहोत रेल्वे सेक्टरमध्ये आज एवढी वाढ का झाली, त्यामागचं कारण काय आहे ते आपण बघणार आहोत. आपण जर बघितलं इरकॉन इंटरनॅशनल या कंपनीमध्ये आज जवळजवळ 7 टक्क्यांपर्यंत वाढ आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर RVNLमध्ये सुद्धा जवळजवळ 3 टक्क्यांची वाढ आपल्याला दिसून आली. त्यानंतर रेलटेल कॉर्पोरेशन या कंपनीत सुद्धा जवळजवळ 6.5% वाढ होताना पाहायला मिळाली. त्यानंतर इरेडा असेल, या स्टॉकमध्ये सुद्धा 3.5% आपल्याला वाढ दिसून आली. रेल्वे स्टॉकमध्ये आज गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात खरेदी पाहायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, रेल्वे सेक्टरमध्ये सरकारकडून पायाभूत सुविधांवर मोठी गुंतवणूक होत आहे. डिफेन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर या थीमसोबत रेल्वे सेक्टरमध्ये सुद्धा गुंतवणूकदारांचा आपल्याला उत्साह पाहायला मिळाला. म्हणून आज आपल्याला रेल्वे सेक्टरमध्ये मोठी खरेदी पाहायला मिळाली. म्हणजेच आता गुंतवणूकदार रेल्वे सेक्टरकडे लाँग टर्म संधी म्हणून बघत आहेत. त्यानंतर बघणार आहोत रियालिटी स्टॉकमध्ये वाढ का झाली. आज आपल्याला प्रेस्टीज इस्टेट या स्टॉकमध्ये जवळजवळ 3.5% वाढ बघायला मिळाली. त्यानंतर DLF या स्टॉकमध्ये सुद्धा जवळजवळ 2.5% वाढ बघायला मिळाली. रिअल इस्टेटमधील शेअर्समध्ये वाढीमागे प्रमुख दोन कारणे आहेत. पहिलं कारण आहे अमेरिकेतील व्याजदर कपातीची शक्यता. अमेरिकेतील जॉबलेस डाटा कमी आल्याने फेड व्याजदर कमी करू शकतं. याचा फायदा भारतीय रिझर्व्ह बँकेवर सुद्धा होऊ शकतो, ज्यामुळं गृहकर्जाचा EMI सुद्धा कमी होईल आणि मागणी वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते आहे UP सरकारचं रेग्युलेशन्स बदल. नोएडा आणि इतर भागांमध्ये रेग्युलेशन्स बदलण्याची योजना आहे, ज्यामुळं बांधकाम क्षेत्राला चालना मिळणार आहे आणि रिअल इस्टेट कंपन्यांना फायदा होणार आहे. आणि या कारणामुळं आज आपल्याला रिअल्टी सेक्टरमध्ये सुद्धा जोरदार खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची प्रति 10 ग्रॅमची किंमत ही 1,12,830 रुपये इतकी पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाची किंमत ही प्रति बॅरल $67 प्लस पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत ही 88 रुपये आणि 17 पैसे इतकी पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.